Official या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक स्वागत. आपण आज सोशल मीडियाच्या माध्यमातून आनंदी आणि समाधानी शेतकऱ्याची मुलाखत भाग 7मध्ये एका फलटणच्या शेतकऱ्याच्या आपण कन्सल्टिंग केलं. त्या प्लॉटमधील ही व्हरायटी मेघना व्हरायटी आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जे शेतकरी प्रत्येक भागात जी व्हरायटी चालतात ती व्हरायटी शेतकरी मित्रांना लावण्यासाठी आपण सांगत असतो आणि त्याच्यावरती आपण शेतकरी मित्रांनो कन्सल्टिंग करत असतो. कन्सल्टिंगच्या माध्यमातून सुंदर आपण रिझल्ट शेतकऱ्याला काढून दिलेले आहेत. हा ॲडिओ पण शेतकऱ्याचा घेतलेला आहे आणि व्हिडिओ पण शेतकरी मित्रांनो त्यांच्या प्लॉटचा आहे. आणि आपण त्या शेतकऱ्याला आपण जे शेड्यूल सांगितलं होतं त्या शेतकऱ्यांनी तंतोतंत वापर केला आणि त्या शेतकऱ्याची आता मुलाखत आणि मनोगत ऐका. धन्यवाद.
पण राव माल.
8 कॅरेट काढली, निम्म माल तोडला आज, निम्म रान.
बर बर माल बी वाढला आहे ना?
माल वाढला हो.
आणि कीड एकदम झिरोवर आल्या.
कीड आली कमी, कंट्रोल आली.
बर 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 2 मिनटं हॅलो.
चांगली तिथे हां.
बरं, प्लॉट किती दिवस झाला माझ्याकडे कन्सल्टिंगला आहे तुमचा?
मग ते मार्च 15 मेच्या आसपास असून.
बरं बरं कन्सल्टिंगबद्दल आपलं काय मत आहे तुमचं?
एक नंबर माल लागलेला आहे. आणि एक नंबर तुमचा रिझल्ट सगळे आहेत, चांगले आहेत आपलं.
बरं बरं आज माल किती निघाला, खिडकं किती निघलं?
आज 8 कॅरेट माल चांगला निघाला. आणि किती 5 ते 6 किलो वांगी किडकी निघाली.
बर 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 आणि मग प्लॉटवरती जसं आपल्याकडे कन्सल्टिंग तसं कळा बिळा व्यवस्थित आहे?
भरपूर आहे माल, भरपूर आहे.
बर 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 आणि खर्च कसा काय?
माल बी चांगला आहे. खर्च मापातच आहे.
म्हणजे परवडत आहे, परवडण्याजोगं कन्सल्टिंग?
परवडलं, ऐकून घ्या तुम्ही सर. जर 8 कॅरेट निघाले वांग चांगलं हा आणि त्यात जर 4 किडकं वांग निघालं आणि समजा 500न जर वांग जात असलं आपलं मार्केटला तर 4 कॅरेटचं 2000 रुपये गेलं.
बर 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 बर
मग त्यातलं 1000 रुपयाचं औषध मारलं म्हणून काय फरक पडतो? 2 कॅरेट आपल्या फायद्यात राहतात ना.
बर बर म्हणजे कीड आपल्याकडे प्लॉट कन्सल्टिंगला असला म्हणजे कीड एकदम मापात राहत्या.
मापात आहे.
बर बर शेड्यूल आपलं 100% फॉलो करता तुम्ही?
100%, 100% हो.
बर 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 तुमचं नाव आणि जरा पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
हां, दत्तात्रय महादेव नाळे, राहणार विडणी, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
बर बर मोबाईल नंबर?
Mobile number 97 63 63 92 60.
बरं बरं माझ्या कन्सल्टिंगबद्दल इतर शेतकऱ्यांना काय सांगशील? आता आपण ऑनलाईन कन्सल्टिंग ऑनलाईन कन्सल्टिंग करतोय आपण.
चांगलं सांगणार, चांगलं. हो.
तुमचा प्लॉट
रिझल्ट 100% रिझल्ट आहे.
तुमच्या प्लॉटवरती कधीही मी आलो नाही.
नाही, बरोबर आहे की.
मोबाईलवरून आपण व्हॉट्सअपच्या माध्यमातून फोटो टाकतात, त्याच्यावर मी शेड्यूल टाकत असतोय.
हो. हो हो ओके, हो हो.
बरं, एवढ्या लांबून मी असं ऑनलाईन कन्सल्टिंग करतो, 100% रिझल्ट आहेत.
बरोबर. रिझल्ट आहे आपल्याला हो.
बर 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 म्हणजे इतर शेतकऱ्यांनी जर कन्सल्टिंग आपलं घेतलं तर काही अडचण नाही.
हो हो. तर चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे.
बर बर शेतकरी मित्रांनो, हे फलटणचे शेतकरी आहेत, यांच्या प्लॉटवरती आपण ऑनलाईन कन्सल्टिंग करतो.
चांगलं आहे.
यांच्या प्लॉटला आपण 100% चांगले रिझल्ट काढून दिलेले आहेत. ज्या शेतकऱ्यांना ऑनलाईन कन्सल्टिंग घ्यायचं आहे तरी शेतकऱ्यांनी या शेतकऱ्यांचा मोबाईल नंबर, त्यांचा पत्ता दिला आहे, त्यांच्या मोबाईल नंबरवरती कॉल करून चौकशी करून मगच आपल्याकडे प्लॉट बुक करा. धन्यवाद नाले साहेब, ठेवू का?
चालतंय चालतंय.
ऑनलाईनच्या माध्यमातून शेतकरी मित्रांनो आपण सर्व भाजीपाल्याची कन्सल्टिंग करत असतो. त्यामध्ये आपण प्रामुख्याने शेतकरी मित्रांनो वांगी, कारली, दोडका आणि शेतकरी मित्रांनो आपण लांबड्या मिरच्या.
सेगमेंटमध्ये लांबड्या मिरचीचे शेतकरी मित्रांनो आपण कन्सल्टिंग करतो. सुंदर रिझल्ट आपण शेतकऱ्यांना काढून दिले आहेत. पुढील आठवड्यात शेतकरी मित्रांनो, कारली पिकामध्ये ज्या शेतकऱ्याचे आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून कन्सल्टिंग केलं होतं, त्याचे सुंदर रिझल्ट आपण शेतकऱ्याला काढून दिलेले आहेत. त्याची मुलाखत आपल्या पुढील आठवड्यात सोशल मीडियाच्या माध्यमातून आनंद आणि समाधानी शेतकरी भाग 8मध्ये शेतकरी मित्रांनो ती मुलाखत येणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर सर्व भाजीपाला शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपल्याकडे प्लॉट बुक करून घ्या. आपण महाराष्ट्रभर ऑनलाईन कन्सल्टिंग करतो. सुंदर रिझल्ट आपण कारली, दोडका आणि प्रामुख्याने वांगी पिकामध्ये काढून दिलेले आहेत. अशीच आपण ही व्हॉट्सअपच्या माध्यमातून आणि यूट्यूबच्या माध्यमातून सिरीजच चालू केली आहे. त्यामुळे लवकरात लवकर प्लॉट बुक करून.